akola जिल्हाधिकारी कार्यालयापासून शंभर मीटरच्या आत प्रचाराचा मजकूर असलेली वाहनं उभी केल्यामुळं दोघांवर अ, सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. akola पश्चिम मतदारसंघातील भरारी पथक क्रमांक पाचचे प्रमुख निलेश बायस्कर यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली. akola जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारापासून शंभर मीटरच्या आत दोन मिनी ट्रक लावण्यात आल्याचं पथकाला आढळलं. वाहनाच्या दोन्ही बाजूंवर फ्लेक्सवर विकसित भारत मोदींची गॅरंटी आणि कमळ पक्ष चिन्ह असा प्रचार मजकूर आढळून आला. पथकाच्या सदस्यांनी तत्काळ याची नोंद घेतली. पथकानं चालकांना विचारणा केल्यावर वाहनावरील फ्लेक्स काढून दोनही वाहनचालक वाहनं घेऊन निघून गेले. अंबादास नरवाडे आणि निवृत्ती जाधव अशी वाहन चालकांची नावं आहेत. या वाहनांना परवानगी प्राप्त नसल्याचं आणि प्रचार मजकूर असलेलं वाहन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालय परिसरात आणल्यानं आचारसंहितेचा भंग झाला आहे. त्यामुळे त्यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा नोंदवण्यात यावा अशी लेखी तक्रार पथक प्रमुख श्री बायस्कर यांनी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल केली. तसंच छायाचित्रणाची सीडी, वाहन चालकांचे आधारपत्र आणि माहितीसह ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. तर तक्रार मिळताच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.